नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह समाजातील विविध घटकासाठी अभिनव योजना उपक्रम राबवून मराठवाड्यात ओळख निर्माण केलेल्या घनसावंगी तालुक्यातील समृद्धी साखर कारखान्याने गाळप हंगाम 2023-24च्या अंतिम दराबाबत मोठी घोषणा केली आहे. समृद्धी साखर कारखाना उच्चांकी दराची परंपरा कायम ठेवणार असून शेतकऱ्यांच्या ऊसाला मराठवाड्यात सर्वाधिक भाव समृद्धी साखर कारखान्याचा असेल, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी दिली आहे.
घनसावंगी तालुक्यातील मूर्ती फाटा ते भादली शेतरस्त्याचे काम सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून रविवारी सुरू केले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले की गेल्या 3 वर्षापासून समृद्धी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ऊसाला उच्चांकी दर देत आला आहे. ही परंपरा यंदाही कायम राहणार असून गाळप हंगाम 2023-24 मध्ये गाळप झालेल्या ऊसाला मराठवाड्यातील इतर कारखान्यापेक्षा सर्वाधिक भाव समृद्धीचा असेल असा विश्वास त्यांनी दिला. मूर्ती फाटा ते भादली शेतरस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांची होती. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी येणारी ही अडचण समृद्ध कारखान्याने गावकऱ्यांच्या उपस्थितीत या रस्त्याचे काम सुरू केले. या कार्यक्रमास भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव कंटुले, ओबीसी नेते बाळासाहेब बोरकर यांच्यासह आदी पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.
राहुल गांधी यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या खासदार अनिल बोंडे आणि आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच कदीम जालना पोलीस ठाण्यात फिर्याद देत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
काल सायंकाळी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कदीम जालना पोलीस स्टेशन येथे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि भाजपाचे खासदार अनिल बोंडे यांच्या विरुद्ध फिर्याद देत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. काँग्रेस राष्ट्रीय नेते तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात अपशब्द वापरून राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11,000 रुपये बक्षीस देण्याचे वक्तव्य त्यांनी केले. तसाच जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करीत अशा वाचाळ आमदार खासदार यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत कदीम जालना पोलीस ठाणे येथे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्याद दिली आहे. यावेळी जालना जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे राजाभाऊ देशमुख, शहर जिल्हा प्रमुख शेख महमूद, महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार, राष्ट्रीय ओबीसी समन्वयक राजेंद्र शेख, शेख इब्राहिम, गणेश चांदवडे, फकीरा वाघ यांच्यासह जिल्हा, शहर आणि काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज आम्ही कदीम जालना पोलीस स्टेशनला बुलढाण्याचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांच्या विरुद्ध फिर्याद देण्यासाठी सर्व शहर जिल्हा काँग्रेस, महिला काँग्रेस, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शेख महमूदजी, महिला काँग्रेसचे अध्यक्ष नंदाताई, आमचे खंदारे साहेब, राजेंद्र रागजी असे सर्व येऊन इथं बुलढाण्याचा जो वाचाळ आमदार आहेत संजय गायकवाड यांच्या विरुद्ध फिर्याद दिली. ह्या वाचाळ आमदाराने आमचे नेते, राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, विरोधी पक्ष, या देशाचे विरोधी पक्ष नेते यांच्या विरोधात त्यांची जीप छाटणाऱ्याला 11 लाख रुपये देण्याचं असं जे आव्हान केलं होतं त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि या अशा वाचाळ आमदारावर तात्काळ कठोर कारवाई करावी यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात फिर्याद दिली. आणि नेहमीच या महायुतीचे मग ते राणे असतील, या गायकवाड असतील, असे विविध त्यांचे नेते त्यांनी जे कुत्र्यासाठी भुकण्यासाठी सोडलेले कुत्रे यांना कुठेतरी आवर घातला गेला पाहिजे म्हणून आणि यांना कायदेशीर यांना लगाम सरकारने घालावा म्हणून त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही कायदेशीर फिर्याद दिलेली आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी आम्ही या पोलीस स्टेशनला विनंती केलेली.
कदीम जालना पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गणपती मिरवणुकीत डान्स करत गाडीच्या बोनटवर गणपतीची मूर्ती ठेवून मिरवणूक काढण्यात आली होती. गणेश विसर्जनाच्या दिवशी बंदोबस्त असल्याने काल दुसऱ्या दिवशी हे गणपती विसर्जन करण्यात आले.
जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी काल गणपती बाप्पाचे विसर्जन केलं. बंदोबस्तामध्ये तैनात असल्याने पोलिसांनी दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात बसवलेल्या गणेशाची मिरवणूक काढत श्री विसर्जन केलं. यावेळी पोलीस ठाण्यापासूनच गाडीच्या बोनेटवर बाप्पाची मूर्ती ठेवून पोलीस कर्मचाऱ्यांनी लाडक्या बाप्पाची मिरवणूक काढली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सांस्कृतिक वेशभूषा करत मिरवणुकीत नाचण्याचा आनंद लुटला. यावेळी कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, बाबा गायकवाड, विलास राऊत यांच्यासोबतच पोलीस कर्मचारी, महिला कॉन्स्टेबल आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जालना पोलीस ठाणे अंतर्गत आपण काही गणपती रायाची स्थापना केली होती, आज त्याचं विसर्जन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता विसर्जनाची पूर्ण जबाबदारी आपल्याकडे होती, तैनात होतात, आपण काय सांगाल?
पोलीस स्टेशन कदीम हद्दीमध्ये एकूण 80 गणेश मंडळाची स्थापना झाली होती आणि सर्वांचं विसर्जन साधा NC सारखा इन्सिडन्स पण कुठेही घडलेला नाही. जनतेचं, पत्रकारांचं, सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांनी वेळेला महत्त्व देऊन गणेश विसर्जन केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व जनतेचे पण आभार मानतो. दुसरी गोष्ट, गेले 10 दिवसापासून गणेश मंडळ स्थापनेपासून गणेश फेस्टिवल असेल, त्यानंतर गणेश मूर्तीचे रक्षण असेल, शहरातले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या प्रत्येक कार्यक्रमाला माझे सहकारी अधिकारी, अंमलदार यांनी वेळोवेळी बंदोबस्त देऊन त्यांनी स्वतः खूप मेहनत केलेली आहे. होमगार्डने पण मेहनत घेतलेली आहे आणि गणेश मंडळ यशस्वी करण्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे असं मी म्हणेन. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक आणि आपले SDPO साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एवढा चांगला गणेश उत्सव पार पडलेला आहे, विसर्जन झालेलं आहे. साधा NCचा पण इन्सिडन्स नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. दुसरी गोष्ट, माझ्या अंमलदारांनी 11 दिवस जे मेहनत घेतली आणि त्यांनी छोटेखाने एक श्रीची स्थापना केली होती आणि त्या श्रीच्या स्थापनेचं विसर्जन आज आम्ही करतोय. त्यासाठी प्रत्येकाने ड्रेस कोड वेगवेगळ्या आपल्या आपल्या परीने घेतलेले आहेत आणि सर्वांच्या मेहनतीतून हा साकार झालेला आहे. तर आम्ही थोडंसं सर्व मिळून कार्यक्रम घेतोय आणि 15-20 मिनिटात विसर्जन करणार आहेत. पत्रकार, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो आणि आम्हाला छोटंसं गणेश मंडळाचं विसर्जनाची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थोडंसं कर्मचाऱ्यांना पण विरंगुळा म्हणून एक डान्स वगैरे थोडं सांस्कृतिक आम्ही घेणार आहोत.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांचा जालन्यात महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे.
मस्तगड परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करीत राहुल गांधी यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी खासदार अनिल बोंडे आणि संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. महिला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हा महिला अध्यक्ष नंदा पवार, राजेंद्र राग, मथुराबाई साळुंखे, इंदुबाई महिंद, लतीफा शेख, लताबाई सोनवणे, मंजू यादव, कांचन मोरे, गणेश चांदवडे, शेख इब्राहिम आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
करण्यात आला आहे.
देशाचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या विरोधात बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांची जीभ कापू असे बेताल वक्तव्य केलेले आहे आणि अनिल बोंडले भाजपचे खासदार यांनी सुद्धा बेताल वक्तव्य केलेले आहे. त्या खासदारांनी आणि आमदारांनी आणि भाजपच्या युती सरकारने खरं तर आमच्या नेत्याची जाहीरपणे माफी मागितली पाहिजे आणि अशा धमक्या देणाऱ्या हरामखोर गायकवाडाचा आणि अनिल बोंडलेचा महिला काँग्रेस निषेध बी करते आणि त्यांनी जाहीरपणे आमच्या नेत्याची माफी मागितली पाहिजे आणि कायद्याने त्यांच्यावर सक्त कारवाई केली पाहिजे. आणि याच्यानंतर जर यांनी असे वक्तव्य केले तर महिला काँग्रेस त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांच्या विरोधात पण आम्ही ह्याच पद्धतीने आंदोलन छेडू आणि त्यांना कुठेही फिरू देणार नाही.
कर्मयोगी अंकुशराव टोपे यांच्या जयंतीनिमित्त अंकुशराव टोपे महाविद्यालय येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना येथे कर्मयोगी अंकुशराव टोपे यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जयंतीनिमित्त महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना येथे कर्मयोगी अंकुशराव टोपे यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीनिमित्त महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने कर्मयोगी अंकुशराव टोपे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथालय विभागात कथा आणि कादंबऱ्याच्या पुस्तकांचे ग्रंथ प्रदर्शन करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनात विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग होता. कबड्डी स्पर्धांचे आयोजन तालुका क्रीडा कार्यालय आणि महाविद्यालयाच्या वतीने शालेय मुला मुलींच्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन दिनांक 18 आणि 19 सप्टेंबर रोजी करण्यात आले. 14, 17, 19 वयोगटातील तालुक्यातून 78 संघाचा समावेश. या स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे पंच म्हणून रोहित बिन्नीवाले, आकाश दिवटे, गणेश ढगे, गणेश गायके, बळीराम पाटेकर, राहुल अमोल सोलर यांनी काम पाहिले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश भुतेकर, डॉक्टर भुजंग डावकर, ग्रंथ प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी ग्रंथपाल नंदा पवार, श्री DT Waje, AB Kurankar, Kurdhane Kunal Shinde, Bhusare Baban, Kavita Pawar यांनी परिश्रम घेतले. तालुका क्रीडा समन्वयक शेख चांद, प्राध्यापक DG Shinde, doctor Dadasaheb Gajhans, doctor Karwande, doctor Ramdas Vaidya, doctor Bhagwan Markal, doctor Bhalerao, doctor Nagwe यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. उद्या मुलींच्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी मिलिंद पंडित, प्राचार्य, अंकुशराव टोपे महाविद्यालय, जालना. आम्ही यावर्षी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अंकुशरावजी टोपे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिनांक 18 ते 28 सप्टेंबर या 10 दिवसांच्या दरम्यान विविध उपक्रमांचे आयोजन केलेले आहे. यामध्ये तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा किशोरवयीन मुले आणि मुली यांच्यासाठी त्यांचे प्रत्येकी 78 संघ दाखल झालेले आहेत. या स्पर्धांचे आयोजन शेख चांद, डॉक्टर भुजंग डावकर, DJ Shinde यांनी पाहिलेले आहे आणि आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य पाटील सर, भुतेकर सर, पर्यवेक्षक भालेकर सर आणि एकंदर आमचे सहकारी बंधू आणि भगिनी यांनी यशस्वीरित्या पाहिलेले आहे. तर यामध्ये कबड्डीसोबतच इतर काही उपक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अभ्यासाचे नियोजन असेल, अभ्यास कसा करावा, ग्रंथ प्रदर्शन असेल, व्याख्यानमाला असेल, वृक्ष लागवड, ग्रंथ प्रदर्शन, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, व्यसनमुक्तीवर उपदेश, तसेच माता आणि पिता यांचा आदर आपण कसा केला पाहिजे यासाठी मातृपितृदेवो भव यासारख्या उपक्रमांचे आयोजन केलेले आहे आणि यासाठी सर्वांचाच भरभरून प्रतिसाद असून संपूर्ण महाविद्यालय, सर्व कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर अतिशय उत्साहाने सहभागी झालेले असून ह्या स्पर्धा, हे उपक्रम अत्यंत यशस्वीपणे पुढे जात आहेत. आपणही या उपक्रमांसाठी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात अन्वी आश्रमशाळेने बाजी मारत तब्बल 2 लाखाचे बक्षीस मिळवले आहे. शासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत झालेल्या स्पर्धेत बदनापूर तालुक्यातून संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा अन्वी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात आणवी आश्रमशाळेने बाजी मारत तब्बल 2 लाखांचे बक्षीस मिळवले आहे. शासनाच्या वतीने राबविण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत झालेल्या स्पर्धेत बदनापूर तालुक्यातून संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा आणवी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना द्वितीय क्रमांक पटकावलाय. या शाळेला तब्बल 2 लाखांच्या बक्षीस मिळाले आहे. 1 जानेवारी 2024 पासून 45 दिवसांसाठी ही स्पर्धा राबविण्यात आली होती. शैक्षणिक गुणवत्ता, आरोग्य तपासणी, आर्थिक साक्षरता, क्रीडा स्पर्धा, व्यक्तिमत्व विकासासह विविध उपक्रमातील विद्यार्थी सहभाग, शाळा परिसराचे सौंदर्यकरण, प्लास्टिक मुक्त शाळा आदी निकषांची पूर्तता झाल्याने शाळेची प्रथम क्रमांकासाठी निवड झाली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानांतर्गत बदनापूर तालुक्यातून तपासणीसाठी पथक तयार करण्यात आले होते. त्यांच्या मार्फतच मूल्यांकन करण्यात आले. या तालुकास्तरीय तपासणी पथकामध्ये तपासणी अधिकारी म्हणून बदनापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी विशाल पाटील, सहाय्यक शिक्षक म्हणून दत्ता कुटे, तुकाराम गिरशेट्टी यांच्या तपासणी गुणदानानुसार तालुक्यातून द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. यांची घोषणा बदनापूर तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी यांनी केली. या मिळालेल्या यशाबद्दल अध्यक्ष तथा महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना, देवजीभाई उपाध्यक्ष, सचिव गावंडे, डॉक्टर सर्जेराव ठोंबरे, सर्व संचालक मंडळ, गट शिक्षणाधिकारी क्षीरसागर, केळीगव्हाण केंद्राचे केंद्रप्रमुख गिराम यांनी आणवी शाळेचे कौतुक केले. शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार यांच्या प्रयत्नातून हे यश मिळाले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.